आज प्रत्येक नेता जातीपातीचं राजकारण करण्यात, एकमेकांवर टीका करण्यात व्यस्त आहे. पण खऱ्या समस्यांवर, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी, युवकांच्या रोजगारासाठी बोलायला कोणीही तयार नाही. पण समाजातील अडचणी समजून घेऊन त्यावर उपाय शोधणारं आणि महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी नवनवीन पावलं उचलणारा कोण आहे, असा स्वतःला प्रश्न विचारल्यावर एक चेहरा डोळ्यांसमोर उभा राहतो, तो म्हणजे अजितदादा पवार. गेली 35 वर्ष समाजासाठी अहोरात्र झटणारा, फक्त तोतयासारखा बोलणारा नाही तर काम करून दाखवणारा नेता. पण दुर्दैवाने याच माणसाला सोशल मीडियावरून बदनाम करण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातोय. अफवा पसरवल्या जात आहेत, बदनामीचा कट रचला जातोय, याची लाज वाटते. पण या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून हा माणूस रात्रंदिवस लोकांच्या प्रश्नांवर काम करतोय, याचा सार्थ अभिमान देखील आहे. जर खऱ्या अर्थाने विकास हवा असेल तर जातीपातीचं राजकारण बाजूला सारून सर्व समाजाला एकत्र आणून फुले, शाहू, आंबेडकर, शिवरायांच्या विचारांचा आदर राखत काम करणं गरजेचं आहे. हे फक्त आणि फक्त अजितदादांना जमू शकतं. आज जर कोणी महाराष्ट्राला दिशा देऊ शकतं, सर्व समाजाला एकत्र आणू शकतं, तर तो हाच नेता आहे असं मला वाटतं. म्हणून आता महाराष्ट्र उठ, जागा हो.